नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी खिरुज बनवणार आहे मस्त. आणि हे दूध कवळं दूध घेतलेलं आहे आपण. ज्यावेळेस गाय पिल्लूला जन्म देते 9 महिन्यानंतर, त्यावेळेस पहिला किंवा दुसरा दिवस असतो तेव्हा ते कवळं दूध असतं. आणि त्या कवळ्या दुधापासून खिरूज किंवा पातोड्या तयार होतात. तर आज मी खिरूज बनवणार आहे. तर इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी आणि आता दूध गॅसवरती ठेवलेलं आहे. आता हे दूध कमी गॅसवरतीच 2 मिनटं मी असं अगोदर कोमट करून घेतलेलं आहे. आता या कोमट दुधामध्ये साखर टाकायची. तर साखर मी आपल्या आवडीनुसारच घेतलेली आहे. जसं आपल्याला गोड जास्त कमी लागत असेल त्याप्रमाणे साखर घ्यायची. तर मी इथं अर्धी वाटी साखर घेतली होती आणि आता साखर टाकलेली आहे. तुम्ही साखरच्या ऐवजी गूळ पण घालू शकतात, पण मी साखर टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची आणि सूटची पावडर घेतलेली आहे. तर हे दोघी आता मिश्रण एकत्र करायचे दुधामध्ये. विलायची आणि सूटमुळे खूप छान असं सुंदर लागतं हे दूध खायला. जोपर्यंत साखर छान अशी पगळत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, जास्त फुल गॅस करायचा नाही. फुल गॅसमुळे काय होतं, दूध हे पटकन वरती येतं आणि जसं आपल्याला गड्डा पाहिजे तसा गड्डा तयार होत नाही, म्हणून गॅस कमीच ठेवायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं छान असं ढवळतच राहिले होते. तर निम्मी साखरचं पाणी झालेलं आहे मस्त. आता बघू शकता तुम्ही, खूप छान असं दूध तयार होतं आहे मस्त. तर भरपूर साखर आता पगळून गेलेली आहे, नॉर्मलच बाकी आहे, एकदम बारीक राहिलेली आहे. आणि हे दूध खूप पौष्टिक आहे. या दुधामुळे काय होतं की आपल्या शरीरात कॅल्शियम, प्रोटीन सगळ्याचीच वाढ होते आणि जे आपल्या शरीरात पांढऱ्या पेशी कमी होतात तर ते सुद्धा वाढतात. डॉक्टरसुद्धा हे दूध खायला सांगतात. तर आमच्याकडे 8-10 दिवसात एक वेळेस तरी आमच्याकडे गावात येतच हे दूध खायला, आम्हाला भेटतंच, कारण गावात भरपूर गाई असतात आणि गाय डिलिव्हरी झाली म्हणजे घरोघरी हे दूध वाटतात. तर बघा मी अशा प्रकारे छान असं दूध कोमट करून घेतलेलं आहे. आता मी 5 मिनिटानंतरच दाखवते. तर बघा 5 मिनिटं झालेले आहेत आणि कमी गॅसवरतीच मी ठेवलेलं होतं. तर छान बघा असा मस्त गड्डा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेलं आहे, तयार झालेलं दूध मस्त, म्हणजे खिरूज तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये विलायची आणि सूट घातल्यामुळे खूपच छान लागतं हे दूध. तर बघा छान असं घट्टही झालेलं आहे मस्त.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.